शेतकरी बंधूंनो नमस्कार. सात एच पी चैन कल्टीवेटर कोळपणी यंत्र तर Indian Agro Industries Chakan Pune यांनी खास शेतकरी बांधवांसाठी कमी जागेत जर चांगली मशागत करायची असेल तर हा सात एच पीचा चैन कल्टीवेटर लॉन्च केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मशागत कसं करतंय. त्याला एक छोटा नांगर आहे जो दोन्ही बाजूला तुम्ही अल्टीपल्टी करू शकता आणि टायरच्या ऐवजी चैन असल्यामुळं ग्रिपिंग जबरदस्त आहे. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. सात H P four stroke petrol engine आहे. तर तुमचं सोयाबीन असेल, मका, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करून रेझरनं जर भर लावायची असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर नांगराची बाजू ती दोन्ही बाजूला तुम्हाला अल्टीपल्टी करता येते जसं पाहिजे तसं. आणि याला जे अवजार आहेत ते अवजार जर आपण बघायचे म्हटलं तर हा नांगर आहे. नांगर बघा, आता ह्याला ह्या बाजूला आपण इकडे गेलोय, त्याला पलीकडे पण तुम्ही करू शकता किंवा नांगर एक साईडला घेऊन जरी चालवायचं म्हटलं तरी करू शकताय. तर हा याला गिअर सिस्टीम आपण या ठिकाणी दिलेली आहे. ऑन ऑफचं बटन आहे तुम्हाला आणि इथं रेस तुम्हाला हातामध्येच दिली, पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही चालवू शकताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हँडल जर समजा तुम्हाला असं याचा बेंड करायचं म्हटलं, इकडे इकडे फिरवायचं म्हटलं तर असं पूर्ण नव्वद डिग्रीत पण तुम्ही फिरवू शकताय. हँडल वर खाली पण करता येतं, म्हणजे तुमच्या गरजेनुसार पूर्णपणे ॲडजस्टेबल जे आहे ते मशीनमध्ये आपण या ठिकाणी केलं आहे. त्याला रिव्हर्स गिअर पण आहे, फॉरवर्ड गिअर पण आहे. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही वापरू शकता. हँडलची उंची कमी करता येते, जास्त करता येते. तर हे रेझर आहे, सॉरी हे नांगर आहे, तसेच हे तीन फणी कल्टिवेटर. तर याला पुढचे दोन फण काढून त्या जागेवर पाच लावून तुम्ही कोळपणी, खुरपणी, डवरणी पण करू शकता. याची रुंदी तुम्हाला कमी जास्त पण करता येते, म्हणजे नऊ इंचापासून एक फुटापर्यंत. आणि रेझर जे आहे ते रेझर तुम्हाला एक फुटाचं रेझर मिळतं आणि पाठीमागे एक लेवलर मिळतंय. तर असे चार अवजार तुम्हाला याच्यासोबत मिळतात. आता हे जे रेझर या ठिकाणी दाखवलंय, ह्या रेझरच्या माध्यमातून तुम्ही मका असेल किंवा तुमचं कोबी, फ्लावर किंवा बाकी कुठलीही पिकं असतील त्याच्यामध्ये तुम्ही भर लावायचं काम त्या ठिकाणी करू शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या चेन कल्टिवेटरचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर हे रिव्हर्स मेकॅनिझम आहे, बस रिव्हर्स फॉरवर्ड दोन्ही मोशन त्याला देता येतात आपलं.
चेन असल्यामुळं ग्रिपिंग वगैरे तुम्हाला जबरदस्त आहे, त्याच्यामध्ये स्लिप वगैरे मारत नाही आणि कमी जागेत जर चांगली मशागत करायची असेल तर अगदी सहजपणे तुम्ही करू शकता. जे पालेभाज्या उत्पादक शेतकरी आहेत, म्हणजे टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरण्यासाठी तुम्ही त्याचा प्रामुख्याने वापर करू शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो तुम्ही पाहू शकता. आधुनिक कृषी यंत्रांचं माहेरघर आहे, जिथं शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार वेगवेगळे उपकरणं आपण या ठिकाणी बनवतो. तर power weeder असेल, पॉवर विडरला एक्स्ट्रा अटॅचमेंट असतील किंवा कोळपणी यंत्र असतील, सिंगल व्हील कोळपणी यंत्र, डबल व्हील तीन पासवाले कोळपणी यंत्र, power weeder, power tiller, तसेच हे रोटावेटर, त्याचे अवजारं, टू व्हीलर, मोटरसायकलला बाईक ट्रॉली, सर्वच प्रकारची आधुनिक कृषी यंत्रांचं माहेरघर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आहे. तर पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि हे जर चैन कल्टीवेटर खरेदी करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधा. तर संपर्कासाठी व्हॉट्सअप क्रमांक जो आहे तो हा नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five किंवा पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस, हे दोन नंबर आहेत. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधला ज्याची संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळणार आहे आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे.
हा, तिकडे फिरवा, तिकडे तुम्ही फिरू शकता जरा.
हे हे दाबून फिरवायचं.
अच्छा आहे का?
हां, ह्याला दोन म्हणजे कसं आहे हे, हां ऑइलचं गिअर आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला दोन्ही बाजूला फिरवता येते, खालीवर करता येते पूर्ण. आणि गिअर पण आहे त्या दोन, एक फास्ट गिअर आहे, पुढं जायला पण एक फास्ट आहे, एक स्लो आहे. रेस करायला तेवढं पळतंय, पण त्याच्यामध्ये फास्ट स्लो पण आहे, रिव्हर्स गिअर आहे.
हां,
परत टायर तुमचे तसले नाही आहेत ना, टायर आपले ह्याचे टायर नाहीत रबरी, हे हे चेन आहे डायरेक्ट, म्हणजे चेनमुळं ग्रिपिंग चांगलं बसतंय तुम्हाला.
चेन नाही.
अवजार म्हणजे अवजार जास्त आहे, चार अवजार येते त्याच्यासोबत, नांगर, रेझर, लेवलर आणि कल्टिवेटर. मल्टीपर्पज आहे तुम्हाला आणि कमी जागेत चांगली मशागत होती, कारण इंजिन सात एच पीचं फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिन आहे, ताकद जास्त बसते त्याला.
ताकदच पाहिजे थोडी जमिनीत आमच्या कसं आहे.
आणि ताकद म्हणजे ते ताकद आहे. आता कमी जागेत जर चांगली मशागत, हेवी मशागत करायची तर ह्याच्यापेक्षा जास्त ताकदीचं मशीन नाही आहे.
नाही.
मशनी भरपूर आहेत पण रुंद आहेत, मग दोन फूट, अडीच फूट, तीन फूट मशनींच्याच रुंदी आहेत.
हां,
तसं हे जे रुंदी तुम्हाला आता एक फुटा म्हणजे दीड फुटात तुम्ही चालू शकता ह्याला आरामात.
दीड फुटाचं चालेल.
हम्म, सोयाबीन असेल किंवा मका, कोबी, फ्लावर.
कोबी फ्लावर मध्ये, कोबी फ्लावर बेडमध्ये, बेडमध्ये, बेडमध्ये.
हां, को तुम्हाला कशासाठी पाहिजे? को कोबी फ्लावरला एकदम बिंदास वापरू शकता, काही जण बटाट्याला पण चालतं.
हां, बेडमध्ये.
हम्म.
तर अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस किंवा शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला आपली कंपनी आहे. मोशीला आधी होतं, शिफ्ट केलं आपण चाकणला.